गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी नऊ एप्रिल रोजी संध्याकाळी चार वाजता विश्व हिंदू परिषद, rotary English medium school Khed आणि दीपवाहिनी यांच्या संयुक्त विद्यमाने शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या शोभायात्रेत बहुसंख्य हिंदू बंधू भगिनींनी पारंपरिक वेशात सहभागी व्हायचंय. यामध्ये चित्ररथांचाही समावेश असणार आहे. गुढीपाडव्याला सर्व हिंदू बांधवांनी आपल्या घरावरती भगवे झेंडे तसेच घरासमोर रांगोळ्या काढाव्यात. शक्य झाल्यास ज्यावेळी शोभायात्रा आपल्या दारावरून जाईल त्यावेळी पालखीवरती पुष्पवृष्टी करावी. आपल्या लहान मुलांना विविध वेशभूषेमध्ये तयार करून शोभायात्रेमध्ये सहभागी करावे. शहरातील शाळांनी देखील आपल्या लेझिम पथकांसह सहभागी व्हावे अशी विनंती यावेळेस करण्यात आली. सदर शोभायात्रा संध्याकाळी चार वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरू होऊन बाजारपेठ मार्गे गुजराळी, सोनाराळी, कासाराळी, ब्राह्मणाळी आणि सिद्धिविनायक मंदिराकडून सरळ बाजारपेठेतून हनुमान पेठ येथे जात शोभायात्रेची सांगता होईल. तरी जास्तीत जास्त हिंदू बंधू भगिनींनी या शोभायात्रेत सहभागी होऊन शोभायात्रेची शोभा वाढवावी असे आवाहन दीपवाहिनीचे सर्वेसर्वा रोटरी स्कूलचे चेअरमन आणि उत्तर रत्नागिरी विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांनी केलं आहे.